जनता विद्यालयात भरला विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळावा. जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुखेड, तालुका येवला या विद्यालयात शनिवार दिनांक वीस रोजी आनंद मेळावा भरवण्यात आला. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन शालेय समितीचे अध्यक्ष विश्वास बापू आयर यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी, त्यांच्यातील कलांना चालना देण्यासाठी यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयाच्या आवारात खाद्यपदार्थांचे वेगवेगळे छोटे छोटे स्टॉल लावण्यात आले. महाविद्यालयाच्या आवारात खाद्यपदार्थांचे वेगवेगळे छोटे छोटे स्टॉल लावण्यात आले. वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद पाहुण्यांसोबत ग्रामस्थांनी घेतला. सर्व महाविद्यालयात खवय्यांची रेलचेल पाहायला मिळाली. थोडे चविष्ट, थोडे खट्टा मिठ्ठा खाद्यपदार्थांचा स्वाद घेत सर्वांनी या आनंद मेळाव्याचा आनंद लुटला. आनंद मेळाव्याच्या आयोजनातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक मार्गदर्शन करण्यात आले. व्यवसायातील चढ उतार, भागीदारी, नफा तोट्याविषयी मार्गदर्शन केले गेले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना मिळावी, उत्कृष्ट खाद्यपदार्थांना प्रथम, द्वितीय, तृतीय प्रकारचे क्रमांक देऊन त्यांना विजयी घोषित करण्यात येणार आहे. आज आनंद मेळाव्यासाठी उबाठा गट तालुका अध्यक्ष छगन आहेर, महाले शेठ, त्याचबरोबर संस्थेचे येवला तालुका संचालक नंदकुमार बनकर, सरपंच, उपसरपंच मुखेड तालुका येवला येथील ग्रामस्थ यांनी या आनंद मेळाव्यासाठी विशेष उपस्थिती दर्शवली. जनता महाविद्यालय उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक भगत सर, पर्यवेक्षक महाले सर, ग्रंथपाल बडव सर, ज्येष्ठ शिक्षक दिलीप खताळ सर, शेळके सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आनंद मेळाव्यासाठी विशेष परिश्रम घेतले.